विठू नामाच्या गजरात पंढरी दुमदुमली मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते विठुरायाची महापूजा सलग तिसऱ्यांदा पूजा करण्याचा मान मिळाला हे आमचं भाग्यच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जनतेला शुभेच्छा अवघी पंढरी गजबजली आषाढीसाठी भक्तजन चंद्रभागेत एकवटले भुजाची पुणे जिल्हाधिकाऱ्यांविरोधात तक्रार पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसेविरोधात तक्रार सुहास दिवसे यांच्याकडून मानसिक छळ झाल्याचा आरोप विशाळगड हिंसाचार सरकारकडून कारवाई विशाळगड हिंसाचारावर कारवाईचे फडणवीसांचे आदेश हिंसाचारानंतर शाहू महाराज विशाळगडावर रविवारी विशाळगडावर झाला होता गोंधळ आंबेडकर काढणार आरक्षण बचाव यात्रा राज्यभरात पंचवीस जुलैपासून प्रकाश आंबेडकरांची यात्रा पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा अपघात अपघातग्रस्तांची मुख्यमंत्री शिंदेकडून विचारपूस वरळी अपघात प्रकरण आरोपी कोठडी मिहीर शहाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी